राज्यभरातल्या सर्व मतदारांना धन्यवाद देतो आणि आभारही मानतो. ठाण्यामध्ये आत्ताच माहिती आली मला की एकाहत्तर जागा शिवसेना जिंकली आहे आणि आता चारच्या चारची मतमोजणी आहे, म्हणजे पंच्याहत्तर जागा शिवसेनेच्या एकट्याच्या होतील आणि शिवसेना भाजपा युती इथे आपली आहे. आणि गेल्या वेळेस सदुसष्ट जागा होत्या, म्हणजे इथे क्लिअर मेजॉरिटी शिवसेनेला ठाणेकरांनी स्पष्ट बहुमत दिलं आहे. त्याबद्दल मी ठाणेकरांचं मनापासून अभिनंदन करतो, ठाणेकरांना धन्यवाद देतो. खरं म्हणजे एकंदरीत मुंबईकरांनाही मी मनापासून धन्यवाद देतो की मुंबईमध्ये देखील महायुतीला, शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाला जे मॅजिक फिगर लागते, बहुमत लागतं, ते अगदी बहुमताजवळ आम्ही पोचलो आहे आणि बहुमत मिळेल आणि महायुतीलाच बहुमत मिळेल. राज्यभरामध्ये देखील सर्व महापालिकांमध्ये मेजॉरिटी महापालिकांमध्ये महायुती चे महापौर होतील आणि एकंदरीत राज्यातलं जर समीकरण पाहिलं, वातावरण पाहिलं तर महायुतीच्या बाजूचं वातावरण राहिलेलं आहे. आणि ठाणे तर जिंकलं, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर, एम एम आरमध्ये देखील महायुतीला चांगल्या जागा मिळालेल्या आहेत. मुंबईत देखील शिवसेनेने चांगली मुसंडी मारलेली आहे, सुरुवात चांगली झालेली आहे मुंबईमध्ये. त्यामुळे मुंबईत देखील भाजपा आणि शिवसेना मिळून महायुतीचाच महापौर होईल. मला वाटतं आमचा अजेंडा जो आहे तो विकासाचा अजेंडा आम्ही राबवला. ही निवडणूक आम्ही विकासाच्या अजेंड्यावर निवडणूक लढवलेली आहे. काही लोकांनी ही निवडणूक भावनेच्या आधारावर निवडणूक लढवली, परंतु तरीसुद्धा या ठिकाणी महायुतीला लोकांनी कौल दिला आहे. साडेतीन वर्षातलं जे काही आमचं मुंबईतलं काम, मी अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना, आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, वर्षभराचा कालावधी आपण पाहिला तर साडेतीन वर्षामध्ये मुंबईकरांसाठी केलेलं काम जे आहे म्हणजे कॉन्क्रीटचे रस्ते, सिवरेज ट्रीटमेंट प्लॅन्ट, बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, रखडवलेली थांबवलेली मेट्रो, स्टे दिलेला कारशेड, असे अनेक प्रकल्प जे थांबवले होते त्याला आम्ही चालना दिली. आणि पंचवीस वर्ष ज्या लोकांनी मुंबई महापालिकेमध्ये सत्ता राबवली त्यांच्या विरोधामध्ये लोकांनी मतदान केलेलं आहे आणि मुंबईकरांनी विकासाला स्वीकारलं आहे आणि म्हणजे ज्यांनी विकासाला विरोध केला त्याला नाकारले आणि बरेचसे मुद्दे निवडणुकीमध्ये भावनिक देखील झाले, भ्रष्टाचाराचेही गेल्या काही वर्षातले तेही मुद्दे लोकांसमोर आले आणि परफॉर्मन्स बेस या ठिकाणी लोकांनी निकाल दिलेला आहे. आता उबाठाने देखील एकशे साठ जागा लढवून मला वाटतं साठ जागा त्यांच्या आघाडीवर आहेत, परंतु महायुती म्हणून आम्ही सत्तेच्या जवळ पोचलो, सत्तेजवळ पोचलो आणि सत्ता महायुतीला मिळेल हा विश्वास आहे. त्यामुळे विकास हाच ब्रँड या ठिकाणी लोकांनी स्वीकारलेला आहे. डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट हा ब्रँड लोकांनी स्वीकारलेला आहे. आणि आता मी म्हणेन की मुंबईचा विकास ज्या जोरात करायला पाहिजे त्याप्रमाणे हे ट्रिपल इंजिनचं सरकार, केंद्रामध्ये आदरणीय मोदी साहेबांचं एन डी ए सरकार आहे आणि त्याबरोबर राज्यामध्ये आपलं महायुतीचं सरकार आहे आणि आता मुंबई महापालिकेत देखील महा महायुतीचा महापौर होईल. त्यामुळे एकंदरीत जे मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि या राजधानीला मुंबईमध्ये जगभरातले लोक या ठिकाणी येतात आणि मुंबई ही आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर झालं पाहिजे अशा प्रकारे नेहमी या ठिकाणी आदरणीय प्रधानमंत्री देखील मोदीजी जेव्हा जेव्हा मुंबईमध्ये आले त्या त्यावेळेस त्यांनी मुंबई फिनटेक कॅपिटल झाली पाहिजे, मुंबई या ठिकाणी ग्लोबल नॅशनल हब झाला पाहिजे, ग्लोबल फायनान्शियल हब झाला पाहिजे, मुंबई एक जागतिक दर्जाचं शहर झालं पाहिजे असा वारंवार त्यांनी उल्लेख केला. आणि खऱ्या अर्थाने मुंबई जगाला हेवा वाटेल अशीच झाली पाहिजे आणि त्यासाठी देखील आमचा प्रयत्न आहे. आणि ने या जे काय मोदीजी देखील म्हणायचे की जे काही आपलं फाय ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीचा गोल आहे त्याच्यामध्ये मुंबईचं योगदान देखील तेवढंच महत्त्वाचं आहे आणि त्यामुळे मुंबई आणि एम एम आरमध्ये देखील तेवढं पोटेन्शियल आहे. त्यामुळे मुंबईचा विकास ज्या पद्धतीने आता आपल्याला करायचा आहे, मुंबई जशी लोकांना हवी आहे, मुंबई खड्डेमुक्त पाहिजे, मुंबई प्रदूषणमुक्त पाहिजे, मुंबई या ठिकाणी ट्रॅफिकमुक्त पाहिजे, मुंबई भ्रष्टाचारमुक्त पाहिजे, ह्या ज्या काय अपेक्षा मुंबईकरांच्या आहेत त्या पूर्ण करण्याचं काम ऑलरेडी आम्ही सुरू केलेलं आहे. मुंबईत दो मुंबईमध्ये दोन फेजमध्ये मी मुख्यमंत्री असताना देवेंद्रजींनी आम्ही मिळून निर्णय घेतला की सगळे मुंबईतले रस्ते कॉन्क्रीटचे करायचे. आता तुम्हाला मी सांगतो, तुम्ही पाहाल मेमध्ये मोठ्या प्रमाणावर मेजर पार्ट कंप्लीट होईल. पुढच्या वर्षभरामध्ये कंप्लीट मुंबई खड्डेमुक्त होईल. सिवरेज प्रदूषित जी पाणी आपण असं सोडत होतो खाडी समुद्रामध्ये, ते देखील एस टी पी प्लांट, इतके वर्ष एस टी पी प्लांट नव्हते, ते देखील आम्ही कार्यान्वित करतोय. इकडे वैद्यकीय जो हे आहे, हेल्थ रिलेटेड जे विषय आहेत, बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आहे, हॉस्पिटल सुविधा आहेत, त्या अपग्रेड आपण करतोय. एकंदरीत मेट्रो जे आहे हे मेट्रोला देखील चालना दिलेली आहे. ज्या ज्या मेट्रोला स्थगिती दिली होती त्याला आम्ही स्थगिती काढून टाकली. बुलेट ट्रेनला स्थगिती दिली ती काढली, त्याचं काम सुरू झालेलं आहे. मेट्रो थ्री आहे, मेट्रो टू आहे, मेट्रो टू ए आहे, मेट्रो सेवन आहे. हे सगळं नेटवर्क जे आहे आम्ही कंप्लीट करतोय. आणि त्याचबरोबर बी के सी कुर्ला या ठिकाणी देखील अंडरग्राऊंड जे आहे ते जाळं जे आहे ते तयार करतोय. त्यातून देखील वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. पॉट टॅक्सीचा नवीन प्रयोग आम्ही बी के सी आणि कुर्ल्यामध्ये करतोय. एकंदरीत मुंबईकरांना वर्सोवा भांड बांद्रा वर्सोवाचा ब्रिज होतोय, वर्सोवा टू दहिसर भाईंदरपर्यंत, भाईंदर ते विरार, हे सगळे is western express, eastern x express फ्रीवेमधून आम्ही डायरेक्ट बायपास करतोय, इलेव्हेटेड रस्ता करतोय. तो डायरेक्ट ठाणे, साकेत, कोलशेत, गायमुख मार्गे फाउंटन, म्हणजे पूर्णपणे ईस्टर्न एक्सप्रेस आणि वेस्टर्न एक्सप्रेसची वाहतूक कोंडी दूर होईल. रिंग रोड करतोय आम्ही, यामध्ये मुंबई गोरेगाव मुलुंड लिंक रोड आहे. त्याचबरोबर ठाणे आपलं बोरिवली टनेल आहे. हे वाहतूक कोंडी दूर करण्याचा जो काही लोकांचा त्रास आहे त्यातून देखील आम्ही दिलासा देतोय. आणि एकंदरीत लोकांना जे हवं आहे ते देण्याचा प्रयत्न आम्ही या पुढच्या काळामध्ये करणार आहोत.
सर, आपण प्रश्न मराठी प्रश्न असा आहे की अनेक ठिकाणी, फॉर एक्झाम्पल नाशिकमध्ये तुम्ही आणि राष्ट्रवादी सोबत होता, पण अ, भाजप तिकडे एखादी सत्तेमध्ये. आता तुम्ही तिथे जाऊन सत्तेमध्ये सामील व्हाल की तुम्ही अपोजिशनमध्ये अठ्ठेचाळीस अनेक ठिकाणी?
नाही, आता हे गणित बघा, शेवटी आम्ही आता राज्यामध्ये एकत्र आहोत, त्यामुळे आता काही ठिकाणी आम्ही एकत्र लढलो तिथं तर सत्ता स्थापन होईलच, जिथे वेगळे लढलो त्या त्या तिथल्या समीकरणाप्रमाणे, गणिताप्रमाणे आणि परिस्थितीप्रमाणे तिथेही आम्ही एकत्र सगळेजण येऊन.
मुंबईत महापौर पदावर तुम्ही दावा करणार का? कारण तुमच्याशिवाय, मदतीशिवाय महापौर तिथे बसू शकत नाही.
मुंबई बघा, मुंबई आम्हाला महापौरपद किंवा सत्ता खुर्ची यापेक्षा मुंबईकरांच्या जीवनामध्ये आम्हाला बदल घडवायचे आहेत. मुंबईला एक मुंबईला साजेशी मुंबई दिसली पाहिजे. आणि ज्या पद्धतीने मुंबईकर, मी नेहमी सांगायचो, मुंबईकर मुंबईच्या बाहेर फेकला गेला तो पुन्हा मुंबईत आला पाहिजे, यासाठी झोपडपट्टी मुक्त मुंबई, जे रखडलेले एस आर एचे प्रकल्प, जे रखडलेले धोकादायक इमारतींचे प्रकल्प आम्हाला मार्गी लावायचे, त्यासाठी महायुतीचा महापौर होईल.
पण कोणाचा महापौर असं वाटतंय तुम्हाला? भाजपचं
महायुतीचा महापौर व्हावा.
तीन दशकापासून मुंबईमध्ये शिवसेनेचा महापौर आहे.
साहेब, राज
बाळासाहेबांचा यंदा शंभरवा जन्मशताब्दी देखील आहे. त्यामुळे अनेक शिवसैनिकांची मागणी देखील आहे की शिवसेनेचा महापौर बसावा.
हे बघा, मी आत्ताच सांगितलं की याच्यावर ठीक आहे, आता तर अंतिम निकाल आता अजून येत आहेत, त्याप्रमाणे आम्ही शेवटी मुंबईचा विकास हाच अजेंडा आमचा आहे.
साहेब, तुम्ही जरी विकासावर बोलत असलात तरी राज ठाकरेंचं जे मराठी कार्ड, एक भावनिक आवाहन, कुठेतरी त्याचा फायदा उद्धव ठाकरेंना झाला असं एकंदरीत चित्र महाराष्ट्रात, मुंबईत तरी दिसतंय.
साहेब, ठाकरे बंधूंनी
कारण का जे आकडे अपेक्षित होते त्यापेक्षाही जास्त आकडे आता ठाकरे बंधूंचे येताना दिसत आहेत. तर यावर काय इमोशनल कार्ड चाललं असं वाटतंय तुम्हाला मराठी माणसाचं?
शेवट नाही बघा, शेवटी काय बघा, मुंबईकरांचा कौल आम्ही मान्य केलेला आहे, मतदारांचा कौल मान्य करणारे आम्ही लोक आहोत. त्यामुळे आता जिथं जिथं ज्या पद्धतीने समीकरणं झाली, जिथं जिथं ज्याप्रमाणे यश मिळालेलं आहे, हे मोठं यश आहे, हे मोठं यश आहे. गेली वीस पंचवीस वर्ष ज्यांनी मुंबईमध्ये कारभार केला त्यांच्या कारभारावर सगळे एकत्र येऊन सुद्धा की लोकांनी नाराजी व्यक्त केलीच ना, शिवसेना आणि भाजपाला या ठिकाणी बहुमत दिलंच ना.
पण
या बहुमताच्या पाठीमागे
पण जर ठाकरे
दादरमध्ये
साहेब,
बंधूंनी जर
प्रामुख्याने दादरमध्ये सरवणकर जे आहेत ते तिकडे त्यांना यश मिळत नाही, ते तिथे हारतात. कारण का बराच वेळ ते प्रयत्न करत होते, रिकाउंटिंगला गेले, पण शेवटी
शेवटी काय, जनमताचा कौल जो आहे तो कौल आम्ही मान्य केलेला आहे. तिथे कुठे काही त्रुटी राहिल्या, काय झाल्या त्या ठीक आहे, बघता येईल त्या, परंतु जनतेने दिलेला कौल आम्ही मान्य केलेला आहे. मुंबईकरांनी दिलेला कौल मान्य केला आहे. मुंबईकरांनी हे म्हणजे शिवसेना भाजपा युतीला बहुमत दिलं आहे, हे महत्त्वाचं आहे.
तर दोन ठिकाणी प्रामुख्याने मी सर
महिला वोट बँकचा किती रोल आहे याच्यामध्ये?
महिला लाडक्या बहिणींचा लाडक्या बहिणींचा आहेच ना, त्यामुळे लाडक्या बहिणींचं योगदान आहेच.
लाडक्या बहिणीचा मुद्दा भरपूर सर
लाडक्या बहिणी कधीही विसरणार नाहीत.
तर मीरा भाईंदर आणि नवी मुंबई अशा दोन ठिकाणी जिथे तुम्ही एकमेकांच्या विरोधातच लढात. मीरा भाईंदरमध्ये पण भाजप मोठा भाऊ झालेला आहे आणि नवी मुंबईमध्ये पण भाजप मोठा भाऊ आहे. तिकडे काय परिस्थिती, काय ठरवलं
अजून काय ठरवलं, अजून तर निकाल येत आहे, निकाल सगळे आल्यानंतर ठरवू ना.
जवळजवळ आलेलं स्पष्ट झालेलं आहे. युती
एवढे अजून मतमोजणी सुरू आहे, सगळं आहे,
युती कराल तिकडे?
ते आज अजून तर ते सगळे निकाल तर येऊ द्या.
ठाकरे ठाकरे बंधूंनी जर तुम्हाला सोबत घेतलं तर तुम्ही सत्तेत जाणार का?
नाही, आमचा बघा अजेंडा साफ आहे, स्वच्छ आहे. बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही पुढे चाललो आहे. त्यामुळे शिवसेना भाजपा युती आमची ही आताची नाही आहे आणि त्यामुळे आमची विचारधारा एक आहे आणि विचारधारेबरोबर कधी तडजोड होणार नाही.
सर, जिस तरीके के चुनाव के नतीजे हम देख रहे हैं, चुनावी नतीजे देख रहे हैं, मुंबई में आपके गठबंधन को महायुति गठबंधन को लोगों ने वहां पर स्वीकारा नहीं. ठाकरे बंधु के जो मराठी कार्ड को उन्होंने स्वीकारा नहीं. आप बार बार कहते रहे मराठी होगा और हिंदू ही महापौर होगा, क्या उसको लोगों ने एक्सेप्ट कर लिया?
देखिए, मुंबई का मुंबई वासियों को मैं धन्यवाद देना चाहता हूँ. मुंबई वासियों ने ये परफॉर्मेंस जिन्होंने किया, जिन्होंने अच्छा काम किया, मुंबई वासियों ने डेवलपमेंट को स्वीकारा है और एंटी डेवलपमेंट को नकारा है, ये साफ जाहिर है. और हमारा मुद्दा चुनाव का डेवलपमेंट था और उनका इमोशनल था, इमोशनल मुद्दे पर वो चुनाव लड़ रहे थे, लेकिन जनता ने डेवलपमेंट के मुद्दे को स्वीकार किया है. लोग डेवलपमेंट चाहते हैं और साढ़े तीन साल से मैं सी एम मुख्यमंत्री था तब ढाई साल, अभी देवेंद्र जी मुख्यमंत्री है वो एक साल, ऐसे साढ़े तीन साल में जो मुंबई के लिए काम हुआ है, रोड का कंक्रीटाइजेशन हो, सीवरेज ट्रीटमेंट प्लांट हो, हेल्थ फैसिलिटी हो, मेट्रो का काम हो, कारशेड का काम हो, अटल सेतु हो, कोस्टल रोड हो, ये जो दिखाई पड़ रहा है और लोगों को विश्वास हो गया कि ये काम करने वाले लोग हैं और काम करने वाले लोगों को इस सपोर्ट मुंबई वासियों ने किया है.
साहेब, मुंबई असेल, नवी मुंबई असेल, आकडे जे आहेत ते खूप उत्साहवर्धक नाहीयेत तुमचे. कुठे कमी पडलात, काय वाटतं?
नाही बघा, मुंबई, अरे जे मुंबईमध्ये गेले वीस वर्ष जे काम करत होते, ज्यांनी वेगवेगळ्या प्रकारचं प्रचार, भावनिक प्रचार केला, सगळा प्रचार केला, पण मुंबईकरांनी शिवसेना भाजपाला साथ दिलेली आहे ना, विकासाला साथ दिलेली आहे. त्यामुळे भावनिक कार्ड खेळून तुम्हाला निवडणुका जिंकता येणार नाहीत.
पण हिंदुत्वाचा जो मुद्दा आहे तो चाललेला आहे असं वाटतंय का?
नवी नवी मुंबई चाळीस टक्के जागा जिंकल्या आपण.
कारण एकीकडे मराठीचा मुद्दा घेतला होता
हां हां
एकशे अकरापैकी बेचाळीस जिंकले आपण, चाळीस टक्के.
ठाकरेंनी, हिंदुत्वाचा मुद्दा कितपत चाललाय? कुठं I love Mohammed, I love Mahadev अशा अनेक गोष्टी ज्या होत्या त्या निवडणुकीमध्ये चालल्या होत्या.
नाही, हिंदुत्व तर आमचा विचारधारा आहे, पण आम्ही निवडणुकीमध्ये त्याचा वापर केलेला नाही आणि त्यामुळे मुंबईकरांनी विकासाच्या मुद्द्यावर आम्हाला मतदान केलेलं आहे. नव्या मुंबईचं आपण म्हणाला तर आम्ही जवळपास चाळीस टक्के जागा जिंकलो आहे.
चाळीस टक्के जागा, बेचाळीस जागा जिंकलो एकशे अकरापैकी जवळपासच जागा.
बेचाळीस किती बेचाळीस जागा बेचाळीस जागा आम्ही जिंकलेलो आहे. त्यामुळे कल्याण डोंबिवली असेल, उल्हासनगर असेल, नवी मुंबई असेल, ठाणे असेल, ठाणेमध्ये तर एकतर्फी शिवसेनेला स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे. त्यामुळे मतदारांनी महायुतीला बिलकुल कौल दिलेला आहे. आता बघा ना, महाविकास आघाडी बघा आणि राज्यात पण भारतीय जनता पक्ष नंबर एकचा पक्ष आहे राज्यामध्ये आणि आम्ही शिवसेना नंबर दोनचा पक्ष आहे. आज जर राज्यामध्ये पाहिलं तर म्हणजे आमची सुरुवात आता झालेली आहे. सुरुवात आत्ता म्हणजे या आप नगर परिषदेमध्ये पण भारतीय जनता पक्ष नंबर एक पार्टी होती, आम्ही दोन प नंबरचे पक्ष पक्ष आहोत आणि आताही आम्ही दोन नंबरला राज्यामध्ये आहोत. आणि काही लोक म्हणायचे ठाण्यापुरती शिवसेना आहे, आम्ही चांदा ते बांदापर्यंत गेलो ना नगर परिषदेमध्ये. आताही महापालिकांमध्ये आपण बघितलं तर सगळ्या मालेगावसारख्या महापालिकेमध्ये अगदी जळगाव असेल, इतरही चंद सगळ्या विदर्भातल्या महापालिका यामध्ये शिवसेना म्हणजे कमी जास्त प्रमाणामध्ये निवडून आलेली आहे ना.
माले मालेगाव, सांगली,
पण एवढ्या वर्षानंतर ठाकरेंच्या हातातून सत्ता गेलेली आहे, काय वाटतं की राज ठाकरेंचं उद्धव ठाकरेंचं भवितव्य काय असणार आहे?
नाही बघा, त्यांचं भवितव्य सांगायला मी काही ज्योतिषी नाही आहे, त्यामुळे त्यांनी त्यांचं त्यांना शेवटी हे Janta Janardan ठरवत असते आणि आपल्या कामाला Janta Janardan आशीर्वाद देत असतात.
सर
त्यामुळे आम्ही काम करत राहणार. आणि मी नेहमी सांगतो, तुम्ही आपण कामावरचा फोकस बिलकुल डायव्हर्ट करत नाही. काम एक एक काम, विकास, डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट. कारण बघा, मुंबईमध्ये देखील मुंबईमध्ये देखील आज मुंबई वीस पंचवीस वर्षामध्ये कशी दिसायला पाहिजे होती, आज साडेतीन वर्षामध्येच आम्ही त्याला दाखवतोय मुंबईला की मुंबईकरांना आम्ही काय काय करतोय. आणि या भावनिक मुद्दे खेळून, फक्त मराठी कार्ड खेळून किंवा मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार, ह्या सगळ्या अशा गोष्टीवर निवडणुका तुम्हाला नाही जास्त वेळ तुम्हाला जिंकता येणार.
उबाठा म्हणते की लढाई अजून संपलेली नाहीये, थेट तुम्हाला इशारा आहे.
लढाई करणारा मी नाही आहे, मी माझं माझं काम करणारा माणूस आहे. मी लढाई लढाई आता ते तर माझ्याशी लढतातच आहे ना. मी मुख्यमंत्री झाल्यापासून साडेतीन वर्षापासून ते माझ्यावर शिव्या, शाप, आरोप, रोज सकाळी बुसता, उठता, बसता, झोपता, स्वप्नात त्यांना एकनाथ शिंदेच दिसतो. कारण एकनाथ शिंदे गरीब कुटुंबातून आला आहे, एकनाथ शिंदे एका शेतकऱ्याचा मुलगा आहे, तो मुख्यमंत्री झालाच कसा हे अजूनही त्यांना पचन होत नाही, अजूनही पचन होत नाही. पण आता तरी त्यांनी मग स्वतः आत्मचिंतन करावं.
शिंदे साहब, दूसरा यह है कि जिस तरह से ठाकरे ब्रांड को लेकर बहुत चर्चा हुई चुनाव के दौरान में, क्या लगता है कि ठाकरे ब्रांड का जो कार्ड खेलने की कोशिश की, उसके बीच में आप लोग का जो एक प्रचार चला मोहम्मद वर्सेस महादेव, उसके बीच में ठाकरे ब्रांड धुल गया यहाँ पर, उसको बड़ा फटका बैठा,
नहीं देखिए, मैं इतना ही कहता हूँ कि लोगों ने डेवलपमेंट जो है, डेवलपमेंट ही ब्रांड है, विकास यही ब्रांड है. और बाला साहब थे हमारे ना, बाला साहब वो थे ना ब्रांड.
वही ब्रांड।
बाला साहब उनका एक अलग कद था, अलग वजूद था. ये उनको वैसे कोई बनना चाहता होगा तो नहीं बन सकता है.
क्या?
वो बाला साहब एक ही बार होते हैं, हर बार नहीं होते. और ये इस चुनाव में डेवलपमेंट को ही ब्रांड लोगों ने समझा है, डेवलपमेंट को स्वीकार किया है.
सर, मुंबई में तीन दशकों से शिवसेना का महापौर बैठा हुआ है. जिस तरीके से बाला साहब की सौवीं जन्म शताब्दी भी है, शिवसेना की मांग है कि इस बार भी शिवसेना का महापौर हो, इसको लेकर जो भावनाएं व्यक्त की जा रही है उसको लेकर आपको क्या राय है?
मैंने पहले ही कहा कि यहाँ पर हमारी हमारा एजेंडा है कि मुंबई को हम बदलना चाहते हैं, मुंबई को इंटरनेशनल सिटी के रूप में देखना चाहते हैं और इसलिए हमारा प्राथमिकता जो है हमारी मुंबई को बदलना, मुंबई को जो लोग चाहते हैं मुंबईकर, इसीलिए हमें देवेंद्र जी मुख्यमंत्री है, हमारी टीम शिवसेना और भारतीय जनता पार्टी ने चुनाव लड़ा है. हमारा मुद्दा एक ही है, डेवलपमेंट, इसको बदलना है. जो बीस पच्चीस साल में नहीं हुआ वो हमको करना है.
तो दूसरा ये है कि नहीं सबसे
सर, आपको लगता है ठाकरे बंधुओं को जो है वो नकार दिया है अब जनता ने मुंबई की?
सर, लेकिन चुनाव से पहले ही सात उम्मीदवार आपके जो जीत के आए थे, चुनाव से पहले सात उम्मीदवार आपके जो जीत के आए थे, उसको लेकर कोर्ट में भी जो एक पी I L file की गई थी, उसको किस तरीके से देखते हैं आप?
कौन से चुनाव में?
ये नगर निगम चुनाव में सात उम्मीदवार जो बिनविरोध जीत जीत के आए थे।
छः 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 चुन के।
तो निर्विरोध चुन के आए तो चुन के आए, वो तो चुनाव लोकशाही की प्रक्रिया है.
साहेब, पण एक बघितलं ना साहेब,
नहीं, दूसरा ये कि जिस तरीके से कई कई जगहों पे हम देख रहे हैं कि आ, नासिक हो, नवी मुंबई हो, मीरा भाईंदर हो, वहां पे आप अलग अलग लड़े हैं, तो ऐसे में बड़ा भाई अब वहां पे बीजेपी है, आप उसे स्वीकार करते हैं, उसके साथ गठबंधन में जाएंगे कि अपोजिशन में रहेंगे?
अरे बड़ा भाई छोटा भाई क्या है, बड़ा भाई छोटा भाई सब हम साथ में एक ही है.
साहेब
क्या उसमें काम करना है हमको, इस डेवलपमेंट करना है, विकास करना है. वो हमारा ये छोटा या बड़ा ऐसा भेदभाव हम लोग करते नहीं. हमें क्या मिला, इससे लोगों को क्या मिलने वाला है, शहर को क्या देने वाले हैं, वो हम चाहते हैं.
साहेब, महाराष्ट्रात हिंदुत्वाचं हिंदुत्वाचं सरकार आहे, पण
सर, केंद्र राज्य और केंद्र में, राज्य में और नगर में जो सत्ता आई है, अब उससे कितना डेवलपमेंट बढ़ेगा?
केंद्र में मोदी जी के नेतृत्व में एन डी ए सरकार है, राज्य में देवेंद्र जी मुख्यमंत्री हैं, मैं उनकी सरकार उप मुख्यमंत्री हूँ, और मुंबई में सत्ता है महायुति की. तो निश्चित रूप से इसका फायदा जो है, इसका फायदा मुंबई को ज़रूर होगा, क्योंकि मोदी जी जब जब मुंबई में आए तब तब मुंबई के विकास के बारे में उन्होंने कहा. मैंने पहले भी कहा कि मुंबई को फिनटेक कैपिटल बनाना है, मुंबई को ग्लोबल फाइनेंशियल हब बनाना है, ये मोदी जी ने स्वयं कहा है. नीति आयोग को भी हमारे पास भेजा था कि यहाँ पर वो पूरी मुंबई के कैसे हम आ, मुंबई में इतना पोटेंशियल है, तो नीति आयोग ने कहा कि ये वन ट्रिलियन डॉलर मत सोचिए, मुंबई एम एम आर में one point five trillion dollar का पोटेंशियल है, तो आप उस पर काम कीजिए. तो उन्होंने कई सेक्टर दिए हुए हैं, तो उस पर हम काम कर काम कर रहे हैं. इसलिए केंद्र सरकार की मदद से, राज्य सरकार की मदद से मुंबई को मुंबई जैसा इंटरनेशनल शहर बनाना हमारा मकसद है.
साहेब, पण एक बघितलं तर एम I एमचे नगरसेवक आहेत संपूर्ण महाराष्ट्रात, हे सव्वाशे पर्यंत पोहोचले, तर ही बाब किंवा ही गोष्ट किती धक्कादायक आहे का चांगली आहे, कसं बघायचं?
खरं म्हणजे हे हे जे काही अशा प्रकारचे लोकांना लोक निवडून देतात, ही देशाच्या म्हणजे विरोधी समाजाच्या विरोधामध्ये जे काही वक्तव्य करतात, विषारी वक्तव्य करतात, अशा लोकांना म्हणजे लोक म्हणजे हे एकतर गणित अजून समजण्यापलीकडचं आहे.
नहीं, वही सवाल है सर कि एम आई एम ने जिस तरीके से आके ओवैसी ने प्रचार किया,
सर, ठाण्यामध्ये ठाकरे बंधू बोलत होते की आम्ही एक हाती सत्ता आलो, पण आपली सत्ता आलेली आहे का?
आपल्याला ठाण्यामध्ये स्पष्ट बहुमत शिवसेनेला मिळालेलं आहे आणि
युती शंभरच्या पुढे.
आणि युतीला आमच्या शंभर जागा झाल्या का?
पुढे पुढे.
युतीला शंभर प्लस झालो आम्ही. जे मी बोललो होतो की शंभर प्लस होणार, आता जवळपास आमच्या चौऱ्याहत्तर आणि युतीच्या भाजपच्या मिळून पंच शंभर पार झालं.
सर, पुन्हा एकदा
त्यामुळे तो त्यामुळे ते सत्ता म्हणजे ठाण्यात स्थापन करत होते, पण आम्ही शंभर पार गेलो. त्यामुळे जे बोलतो ते आम्ही करून दाखव करतो.
सर।
को क्या समझ में आती है, खासकर एम I am का जो फैक्टर है, ओवैसी ने आगे जिस तरह से प्रचार किया, फिर वो मुंबई में हो, मानखुर्द में हो, संभाजीनगर में, कई जगहों पे जाकर प्रचार किया, सीटें बढ़ गई उनकी। खासकर ये अब तक मुस्लिम वोट बैंक कांग्रेस या समाजवादी पार्टी के साथ या एन सी पी अजित पवार के साथ जा रहा था, लेकिन बड़े पैमाने पे अब एम I am को लोग स्वीकार कर रहे हैं।
नहीं, मैंने कहा ना, ये चिंता की बात है.
फैक्टर क्या लगता है?
जो समाज विरोधी बात करते हैं, समाज द्रोही बात करते हैं, समाज विघा विघातक बात करते हैं, तो चिंता की बात है, देखते हैं उसको.
लेकिन इसमें समाजवादी पार्टी हमेशा से ये कहती रही कि एम I am का आना हमेशा बी जे पी और गठबंधन को मदद करने के लिए, क्योंकि वो दूसरे हालात।
नहीं, देखिए, अभी तो अभी चुनाव का नतीजे चुनाव के नतीजे आ रहे हैं, उसका एनालिसिस होगा, किसको किससे फायदा हुआ वो तो बाद में देखेंगे.
साहेब, दो,
अभी तो
सर सर मुझे
दोन प्रश्न आहेत. वरळी, लालबाग, परळ, शिवडी किंवा भांडूप, कांजूरमार्ग, विक्रोळी हे जे मराठी बहुल भाग आहेत याच्यामध्ये भरभरून मतदान हे दोन ठाकरेंना झालेलं आहे. तर आगामी काळात विकासाच्या दृष्टीने आपण काही प्लॅन करणार आहात का, किंवा काय त्या दृष्टीने आपण काही विचार केला का? एक आणि दुसरा प्रश्न असा आहे की दोन ठाकरे एकत्र आल्यामुळे आपल्याला ज्या काही जागा मिळाल्या त्याचा तो फटका बसला असं म्हणता येईल का?
बघा, आता जे काही गणित झालंय, जे आता निकाल हाती आलेले आहेत, जनतेचा मुंबईकरांचा कौल जो आहे तो आम्ही मान्य केलेला आहे. आता आम्हाला एवढंच आहे की काम करायचं आहे, काम करायचं आहे मुंबईसाठी, मुंबईच्या विकासासाठी. त्यामुळे आमचा फोकस डेव्हलपमेंटवर आहे, विकासावर आहे.
सर एक सर, खासकर पुणे शहर और पिंपरी चिंचवड की बात कर लेते हैं, वहाँ पे अजित पवार पालक मंत्री हैं, लेकिन बावजूद उसकी स्थिति यह है कि बी जे पी वहाँ नंबर वन है, एन सी पी अजित पवार बहुत पीछे जा चुका है, जबकि दोनों पवार वहाँ पे साथ में थे।
ठीक है ना, अभी जो देखिए वहाँ के लोगों ने जो चुनाव में नतीजे आए हैं, अभी हमारा फोकस एक ही है कि किसको कितने सीट मिले, इससे हम क्या दे सकते हैं उनको, क्या डेवलपमेंट कर सकते हैं, कैसे विकास कर सकते हैं.
क्या हर जगह पे अब महायुति का ही महापौर होगा, ये मान ले हम लोग?
हम बिल्कुल एक ही. हाँ,
हर जगह पे महायुति का ही महापौर होगा, भले आप लोग एक दूसरे के खिलाफ लड़े हैं चुनाव में।
अभी हो गया ना चुनाव, अभी चुनाव खत्म हो गया, अभी हम क्या लड़ते रहना है? हमें डेवलपमेंट करना है. ये पड़ा ते बघा नीट.
तो नहीं, हाँ
हमें हमारा फोकस डेवलपमेंट है. चुनाव भी लड़े हम डेवलपमेंट के एजेंडा पर, इसलिए हमारा एजेंडा ही डेवलपमेंट है.
राज ठाकरे राज ठाकरे सोबत मैत्री आपली कायम आहे राज ठाकरे सोबतची
नहीं, अभी मुख्यमंत्री दावोस जा रहे हैं सर, मुख्यमंत्री दावोस जा रहे हैं, सवाल
त्याला
मैत्री कायम आहे का अजून
है।
म्हणा आता थांबा.
तशीच?
हम्म.
राज ठाकरे सोबतची मैत्री जी आहे ती कायम आहे का तशीच?
अरे मैत्री आता काय दुश्मनी थोडीच आहे आमची काय.
ते काय दुश्मनी थोडी आहे खानदानी.
आता निवडणुकीमध्ये आमच्या विरोधामध्ये लढले, आम्ही आमचे लोक विरोधात लढले.
चहा प्यायला जाणार का?